ठेवली तर एक माणूससुद्धा अ, फवारणी करू शकतो आणि माझ्याच हिशोबाने एका तासात फवारणी एका एकरची होऊ शकते.
आणि त्या बांधावर फवारणीचा एक सगळं जे मटेरियल असतं, औषध असतं, ते ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांना परवडणार आहे. सौर ऊर्जेवर आणि बॅटरीवर चालणारं हे यंत्र आहे आणि याच्यामध्ये काय बदल जाणवतोय तुम्हाला?
नगर बदल साहेब याच्यामध्ये असा आहे, अ, सरासरी पंधरा ते वीस लिटरची टाकी पाठीवर घेऊन मा फवारणी करावं लागते, त्याला जादा टाईम लागतो. आणि हे कसं आहे, दोनशे लिटरची टाकी एका एकर
म्हणजे तुम्ही दिवसभरामध्ये किती फवारणीची तुमची कॅपॅसिटी आहे या यंत्राच्या माध्यमातून?
ह्या यंत्र.
आहे त्या कंपनीचे संचालक सुद्धा आहेत आणि याविषयी आपण अधिक टेक्निकल जी माहिती आहे त्यांच्याकडून जाणून.
अतिरिक्त याचा अजून काय काय उपयोग होतो?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं फवारणीसाठी तर करताच वापर शेतकरी. स्पीड चेंज करता येते आपल्याला मशीनची इझिली. पुश बटन दिलेलं आहे, त्याद्वारे आपण स्पीड चेंज करू शकतो. हे वजन एकदा हल एक खूप हलकी मशीन आहे, साडेसहा किलो फक्त वजन आहे मशीनचं, की जी आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो इझिली. चार वर्ष पाच वर्ष तुम्हाला काही बघायची गरज नाही दुसऱ्या मशीनसाठी. ऑपरेशनल एक्सपेन्सेस काहीच नाही आहे, फुकट जरी म्हटलं तरी चालेल, फुकट आपण.